नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा आपण ऊस पिकाबद्दल बनवत आहोत. आणि मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय छोट्या वेळामध्ये सांगणार आहे की 2025 मध्ये तुम्ही कोणत्या ऊसाच्या जातीची लागवड करायला हवी. बऱ्याच शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न केले होते की 2025 साठी 5 टॉप जातींची नावे सांगा किंवा कोणतीही एक बेस्ट वाण सांगा. तर आपण या ठिकाणी महाराष्ट्रासाठी लागवडीसाठी शिफारसीत असलेल्या टॉप 5 वाणांची जातींची माहिती सांगणार आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, प्रयत्न करीन थोडक्या वेळामध्ये माहिती देण्यासाठी, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. तर डायरेक्ट आपण या ठिकाणी निवडक 5 वाण काढलेले आहेत. तर नेहमीप्रमाणे आपलं को 86032 अतिशय चांगलं वाण आहे. तुमच्याकडे रसवंती असेल किंवा तुम्हाला कारखान्याला घालायचा असेल तरी देखील हा वाण चांगला आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, खोडवा खूप चांगल्या प्रकारचा येतो 86032 मध्ये. पाण्याचा ताण सहन करणारं वाण आहे, त्यामुळे ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता भासते शक्यतो ह्या वर्षी किंवा पुढल्या वर्षी सुद्धा भासणार नाही, का पाऊस भरपूर झालेला आहे, पण पाण्याचा ताण जिथं जिथं आहे त्या ठिकाणी वाण चांगला आहे. आणि बऱ्यापैकी सर्वच रोगांना म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी कीड आणि रोगांना, मुख्यतः रोगांना हे प्रतिकारक्षम असं वाण आहे. त्यामुळं खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन तुम्हाला घेता येतं. जेवढे काही 100 टनाच्या वरचे प्रयोग झालेले आहेत ते 86032 मध्येच झालेले आहेत जवळपास. उत्पादन क्षमता जर आपण पाहिली तर सुरूमध्ये 106 टन प्रति हेक्टर, पूर्व हंगामीमध्ये 132 टन प्रति हेक्टर आणि आडसालीमध्ये तुम्हाला सर्वात जास्त उत्पादन घेता येतं कोणत्याही ऊसामध्ये, कोणत्याही ऊसाच्या जातीमध्ये. आडसालीमध्ये 155 टन प्रति हेक्टर आहे, याच्यापेक्षा सुद्धा जास्त निघतं, परंतु ही किमान त्या ठिकाणी उत्पादन मर्यादा दिलेली आहे. साखरेचा उतारा तुम्हाला सुरूमध्ये जवळपास 14.44% मिळतो, पूर्व हंगामीमध्ये 12.79% आणि सर्वात जास्त साखरेचा उतारा तुम्हाला 22.42% आडसाली लागवडीमध्ये मिळतो. तर ही होती को 86032 या ऊसाच्या जातीची माहिती. खूप चांगलं माझ्या आवडीचं वाण आहे, कधीही डोळे झाकून तुम्ही लागवड करू शकता. पण दुसरं एक आणखीन एक त्याच ह्याच्यामध्ये चांगलं वाण म्हटलं तर फुले 265 आहे. फुले 0265 खूप चांगलं वाण आहे. अधिक उत्पादन क्षमता याची आहे, उत्तम खोडवा तुम्हाला राखता येतो. शार्फड जमिनीसाठी खास करून बनवण्यात आलेले हे वाण होतं. ज्या ठिकाणी जमीन खूप शार्पड झालेली आहेत त्या ठिकाणी तुम्ही फुले 0265 ची लागवड करू शकता. हे देखील वाण पाण्याचा ताण सहन करण्यासाठी बऱ्यापैकी चांगला आहे. परंतु याची एक कमतरता जर म्हणलं ना, तुरा लवकर येतो आणि पांगशा लवकर फुटतात ह्या वाणाला, त्यामुळं लोक ह्याच्याकडे थोडंसं कांडोळा करतात. परंतु इतर गोष्टी बघितल्या तर थोडंसं चांगलं वाण आहे. उत्पादन क्षमता पाहिली तर सुरू हंगामामध्ये तुम्हाला 150 टन प्रति हेक्टर मिळू शकतं, पूर्व हंगामामध्ये 164 टन प्रति हेक्टर.
आणि अडचणीमध्ये तुम्हाला जवळपास 200 टन प्रति हेक्टर याचं उत्पादन मिळू शकतं. साखरेचा उतार या ठिकाणी मी दिलेला आहे. साखर तुम्हाला सुरूमध्ये 20.39% साखरेचा उतारा पडू शकतो, पूर्व हंगामीमध्ये 22.57% आणि अडसालीमध्ये सर्वात जास्त साखरेचा उतारा पडतो 26.82%. तर अशा प्रकारचं हे वाण आहे फुले 265. फक्त एकच मर्यादा आहे, बरेच कारखाने याला लवकर घेत नव्हते किंवा काय काय कारखाने म्हणायचे की नकोच हा ऊस. थोडासा लेट म्हणजे 13-14 महिन्यानंतर हा कारखाना गाळपाला हा ऊस घेतो. ठीक आहे, दोन झालेले आहेत, पुढे जाऊया. आता मी तुम्हाला काही नवीन वाण सांगणार आहे. हे तर आपली जुनी चांगली रिझल्ट देणारी वाण आहेतच, पण PDN 15012 हे वाण आहे. फुले ऊस 15012 आपण ज्याला असं म्हणतो. विशेषतः पाहिली तर अधिक ऊस आणि साखरेचा उतारा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तिन्ही हंगाम आणि खोडव्यासाठी खूप चांगल्या प्रकारचं हे वाण आहे 15012. पाण्याचं ताण सहन करणारं वाण आहे आणि रसवंतीसाठी देखील तुम्हाला उत्तम प्रकारचं या ठिकाणी रिझल्ट मिळतात या वाणामध्ये. उत्पादन क्षमता जर बघितली तर सुरूमध्ये 130.40 टन प्रति हेक्टर, पूर्व हंगामीमध्ये 156.10 टन प्रति हेक्टर आणि आडसालीमध्ये 164.10 टन प्रति हेक्टर तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादन क्षमता या वाणाची आहे. याच्यापेक्षा जास्त निघू शकतं. साखरेचा उतारा मी या ठिकाणी दिलेला आहे. 18.80 तुम्हाला जवळपास सुरूमध्ये मिळतं, 21.60% तुम्हाला पूर्व हंगामीमध्ये आणि 23.70% साखर उतारा तुम्हाला आडसालीमध्ये त्या ठिकाणी मिळू शकतो. मित्रांनो, शाहीन 032 265 पेक्षा अतिशय चांगलं हे वाण आहे उत्पादन क्षमता किंवा बाकीच्या सर्वच वैशिष्ट्यामध्ये. 15012 खूप चांगली क्रेज आहे शेतकऱ्यामध्ये ह्याची. आता त्या ठिकाणी फुले ऊस 13007 हे देखील वाण चांगला आहे. कांड्याचा रंग हिरवा आहे, पाचट निघाल्यानंतर रंग पिवळसर हिरवा असतो, उंच वाढणारं वाण आहे. शंकाकृती नागमोडी कांड्या तुम्हाला या ठिकाणी मिळतात. मध्यम आकाराचा अंडाकृती डोळा तुम्हाला मिळतो आणि डोळ्यापुढे खाच नाही. चांगला खोडवा आहे. लालकूच, कानी, मर, तांबेरा, पोकाबोई या रोगासाठी प्रतिकार असं मानलं जाणारं 13007 हे वाण आहे, खूप चांगला आहे. उत्पादन क्षमता 129 टन प्रति हेक्टर सुरूमध्ये, 136 टन प्रति हेक्टर पूर्व हंगामीमध्ये आणि 147 टन प्रति हेक्टर आडसालीमध्ये तुम्हाला याचं उत्पादन मिळू शकतं. साखरेचा उतारा मी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तर अशा प्रकारचं फुले ऊस 13007 आणि पाचव्या नंबरचं शेवटचं वाण म्हणजे फुले ऊस 15006 हे वाण आहे. मित्रांनो, को 86032 पेक्षा अधिक साखर आणि ऊस उत्पादन तुम्हाला याच्यामध्ये मिळतं. खोडव्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं हे वाण आहे. उंच, सरळ, जाड अशा प्रकारचं जाणारा, न लोळणारं हे वाण आहे. तोडणी यंत्राच्या सहाय्याने कापणी करता येणारं हे वाण आहे.
ऊस दांड गोलाकार, गर्भ जांभळ्या रंगाचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. लाल कूज मर रोगास मध्यम प्रतिकारक आणि खोडकीड, कांडीकीड यांना कमी बळी पडणार हे वाण आहे. तुरा उशिरा येतो, अल्प प्रमाणामध्ये येतो, पाण्याचा ताण अधिक काळ सहन करणारं हे वाण आहे. फुले ऊस 15006 खूप चांगलं वाण आहे, 100% लावू शकता. सुरूमध्ये 135 टन प्रति हेक्टर, पूर्व हंगामीमध्ये 147 टन प्रति हेक्टर आणि आडसालीमध्ये 163 टन प्रति हेक्टर तुम्हाला उत्पादन त्या ठिकाणी ऊसाचं मिळू शकतं. साखरेचा उतारा तुम्हाला या ठिकाणी मी आकडेवारी दिलेली आहे. मित्रांनो, सारांश सांगायचा झाला तर मला वाटतं पहिली पसंती तुम्ही 15012 द्यायला पाहिजे, दुसरी पसंती तुम्ही 15006ला, तिसरी पसंती 13007ला द्यायला पाहिजे जर तुम्हाला नवीन वाण लावायचे असतील तर. जर तुमच्याकडे घरगुती घरचं वाण असेल, म्हणजे बियाणं असेल, बेणं असेल तुमच्याकडे, कांडी लागवड करत असाल तर शाहीन 032 असेल, तुम्ही डोळे झाकून लावा. 8-9 महिन्याचं रसरशीत बेणं घ्या. विनाकारण जास्त वयस्कर किंवा जास्त कमी वयाचं देखील बेणं तुम्हाला घेणं टाळायचं आहे. बेणे प्रक्रिया करून लागवड करा, काही सुद्धा अडचण नाही. रोप प्रक्रिया करत असाल तर खात्रीशीर नर्सरीमधनं रोपं घ्या, जेणेकरून तीच जात तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या दर्जाची पुढं त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, मला वाटतं माहिती पुरेशी आहे. 5 वाण मी तुम्हाला 2025 साठी सांगितलेले आहेत. तुम्हाला कुठलं लावायचंय किंवा तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये कुठल्या वाणाची माहिती हवी आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.